हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. दिसा नाही एक डोळ्याने, थांबा. हां, तर I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाले, नाश्ता झाले आणि चालल्या संक्रांतीचा. कारण की भाई बाटलं पडल्यान, बाटलंवाला म्हणजे तो दादा आहे ना, त्याने बाटलं टाकलंच ना, त्याकडे बाटलं पण नाही सध्या. तर माणसांना पाहिजे पाणी. आता चालेल संक्रांती त्यांचा ॲक्वा आहे, दोन बाटल्या भरताना देतो, भराचं काम चालू आहे. आणि काही तिथं पुराले छोटासा डेलीचा. तर गाणं टाकले गोणी चली जा भूम गोणीन वाजवले आहे काहीतरी. तर गाईज चालेल संख्याशी आता बरा पाणी यायला लागला इथून बी. ओ बाय, सगळा रोडवाला पाणी इकडे येतो वाटतं. कुछ तो करना पड़ेगा, सरपंच को बुलाना पड़ेगा, सब पानी इधर आ रहा है. <laughs> तो गाईज चालले संख्यांशी नंतर जाईन तिकडं, मग तुम्हाला दाखवतो काय काम चालू आहे आता. सो गाईज आता इथं आल्या आणि आज पाणी भरले, तुम्ही भरला लाय लाय वहाँ पे रखा है, देखो रखा है वहाँ पे पाणी. आणि गाईज इथं ठोकाठोकीचं काम चाललंय यांचा. आणि ये भरतील आज ये आ, जायला रस्ता नाही म्हणा आता, कालची सगळं पाणी भरले. ये भरला का? आ, भरलो, भरले भरले भरले. उडी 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 पाय चप्पल राखले आता, थोबार फुटले असता माझा. हो भरला रे हो बी भरले, येऊ ना भरला समोरचा, ते भरले वाटतं सर, बहुतेक भरले. आणि टाकी भरतच चालले बाई. खड्डा मारू गेला कालच्या, यो खड्डा बघ गौरा भरले. उतरू घे, उतरू उतरू. बाबा बाबा खड्डे में उभे भरपूर भरले रे. याला पाणी जायला रस्ताच ना कुठं. जाऊ दे बाहेर, जाऊ दे काही.
आणि काम चालू आहे मस्त की यांचा. सकाळी तिकडून आलो घरी, जेवलो बिवलो, म्हणजे ब्लॉग जरा जेवल्यानंतर चालू केला. आणि आता जर बसल्या बाई, बसल्या म्हणजे उभा हो, तर चालला थोडा मोकटाला. दादा संख्या आता मी आणि दिप्या जायचं आता, तर चालल्या कुठे मोकटाला, कुठं माहिती ना तुम्हाला दाखवतो. फुल मजा करू बाई. पाऊस पावसाने भिजा झाला, पण पाऊसच गेला. सकाळपासून आवरा पाऊस होता ना, तर आता कमी झाले. तर बघू आता कुठे मोकटू मस्त तुम्हाला दाखवतो. आता चाललो आम्ही. तर ये दोघं तिघं, यो भाई एक थांब ना, नको ओके.
तू पण येते का? बस मारे तू
तर चाललं आता आम्ही थोडा मोकटून येतो, चिखला एकला माखून येतो पार.
ए समा येतो का?
जरा मोकटाव दाखव तुम्हाला, चिखला विकला लोलता होता रास चिखला चिखला ढकलता
डायरेक्ट डीप डीप मारू, डीप डायरेक्ट. आता डोप्या बिप्या गाडी फिरवता आता.
डीप मारू डोपा डेको डोपा डेको ढकालता.
डोपे आता नुसतं सालट्या निघल्या पाहिजे ना त्या.
तर आता फिरतो भाई जरा. परा तुम्ही परा म्हणा रास मध्ये परा. हो हो हो.
ऑन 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 नाही, तिथं तिथं पाठीमागे मारला पाहिजे होता एक डीप.
थांब रे याला ने.
<laughs> घाबरला दिप्या, दिप्या घाबरला.
जगाचा आहे म्हणा.
बापरे.
आता अरे पुरं हो तू, अरे तू व्हिडिओ आला पाहिजे.
गा ए गाडीला दोन चाका आहेत हो. गाडीला दोन चाका आहेत, दोन्ही चाका चालू. आणि काय व्ह्यू पाहा, व्ह्यू पाहा, व्ह्यू पाहा. खूप छानसा असा निकृष्ट डोंगर आहे, त्यांच्यावरती खूप ढगच ढग.
चड्डीत पाणी गेला पाहिजे. ते
शी ए, आला मागची आला. आमची बाईक आहे भाई, पाय बघा, पाय बघा. ए बापरे बापरे, झाला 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 झाला. बीबीचे आम्ही पण गेलो. ढकल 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 ढकल, झाला झाला ढकल. आमची बी ढकला. जाऊ द्या जाऊ द्या भाई, आलो पण ना, झाला सुरू. झाली बंद, झाली बंद, इथंच बंद झाली.
हॅलो.
या पायान चिखल विकल रासा टाकले, उगाच चप्पल घातली.
अरे काय स्कूटी पुरलेले, अरे पाण्याशी आले.
मजा मजा.
हॉटेलला जायचे.
हॉटेलला यस सांगायचं हॉटेल नाही.
बोलतो.
सो गाईज पाणी पाणी चेक करे, पाणी चेक करे.
आता ना आता राहून काय करतो? तो गाडी चालवतो. गाडी चालवतो.
ठीक आहे, झाली पुरे ही ट्रिप तुझी.
बोल ये. मग चिखलाच्या मुलात
तिकडे उडा आला तुझी गाडी.
हा चालू होणार.
दिप्या गाडी असतो ना तुमची गाडी टा वाकडी आली असती. दिप्याची पाटली असती आधी.
संपला.
काय आला काय आला काय आला?
इथं चॉकलेट दिला.
खुश नाही रे.
चप्पल वाकडी आली ती.
थांब ना, रेस नको जाऊ.
रेस नको जाऊ.
थांब थांब जरा. ए दीप्या नको थांब.
अरे ही झाली झाली.
ये, अरे थांब ना जरा.
आला आला, काय नको करू.
ए, थांब ना. ओय, उरल उरल गाडी.
अरे मेंटेला
अरे दीप्या
म्हणून मी याला आणत नव्हतो कुठं.
लागायची उचल. हा राहू दे, थांब जरा, जरा राहू दे दोन मिनिटं.
ए इथून चला चालत.
आलो आलो ते आलो आलो.
ए रस्ता चेकआउट कर जा. दे बाईक दे माझ्या. चल चल आपण वॉश करून येऊ रस्ता.
अरे मी रस्ता चेकआउट करून आलो.
तुझा चेक करा ते आपली काही बॅटरीवाली मोरणी तरी दीड करोड आहे. लगेच जाऊन बुक करून येऊ.
बापरे बापरे,
लगेच आज दोन लाख
चप्पल काढून घेऊ नको, चप्पल काढून घे रे.
राहू दे. वावली तर वावली धरून आणू उलट्यावर ना उठायचे.
वावली तर ना तुटली तर जीवाला लागल.
शंभर वाली पाणी चेक मारून आलो आम्ही.
ऋत्या तुला बापूस कापी.
<laughs> बापरे,
मग तुझी आणायची ना तुझी युनिकॉर्न का मग मग लढतं आवरा.
माझी लोक अकाउंटला तीन लाख आहे. तुझ्या अकाउंटला तीन लाख आहे.
तीन लाख आहे. चल नवीन जाव. इथं कंटाळा ना. बापरे गाईस पाणी पहा. जाऊ दे फक्त स्कूटी जाईल ना. जाई ना जाई आपलं साडे पाणी ना जाई.
काय जरा घोडा आहे माझ्याजवळ पण. घोडा टाकू ना ऑर्डर तिथे.
ओला नको नको दौरा नको. जाऊ दे जाऊ दे.
God oh my
या आलो आलो. I I I पुढे मी खूप पाणी गाईज. इथं खूप पाणी वाटतंय मला.
इथूनच जाऊ आता डायरेक्ट
इथं तुझी फसणार.
जायचा त्यांना बोलो
उतरा गाडी ठेवायला लागली आता. सगळ्याच आम्ही इथपर्यंत आलो. पुरडबल पाणी आहे. मग इथं डबल स्कूटी थांबवायला लागेल तेवढी.
ते बघू नंतर.
स्कूटी मागचं टायर उचलून असं जायला लागेल वाटतं.
हा
सगळ्यात मजा पहिले पहिले आण चालू होलीन गाडी बंद. आलं आलं आलं.
या कमॉन.
दोन मिनिटं थांबा ना. तो कुठे?
तो नाही येणार, तो नाही सांगत.
काही नाही येणार. ही गौरी पुरलेली
मी का नाही येणार?
अरे अक्का फ्लोर मॅटचा ना तिथपर्यंत पाणी जातं.
मग जाई ना.
ती गाडी तिथंच राहिली.
करता काढे बिंग.
तर आता आता आम्ही दोघं डबल चाललो. थांब रा,
ए ए ऋत्या, ए ऋत्या मिळाला तर भाव पूर्ण शंभर. ए घोडे परिवाराला, घोडे परिवाराला.
थांब थांब थांब.
ए इकडे बघा. बाई ना शेटाली.
चला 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 चला.
काय काय देख सकते हो आप लोग.
आ पारलो, इथंच पारलो, इथंच पारलो, इथंच पारलो.
प्रवाहाच्या उलट्या दिशेने चाललोय आपण.
हा
चिंबोरी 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 चिंबोरी.
नाही, गाडी इथूनच न्यायला बसून वाटत. हा
काय आला?
इथे मी परत पाणी जाऊन बंद होईल.
नाही, इथं अरे मागेची बंद का माहिती काय? मी खायला सर्व पैसे दिलता म्हणून तुझे.
कोणचे कला
अरे मग धक्का मारीत होतो ना. थांब थांब, मार.
गाडी चालू आली आणि आता हे दोघं येतात. बापरे,
तुला पिंकट झाला पाहिजे, अजिबात घेऊ नको.
का का इथं घटना हो काय भाई, इथं काही घटना हो.
पण हा शिवाय देऊ ना. हो कटना होई.
तो काही आता आम्ही रिटर्न रिटर्न चाललो अलिबागच्या डोंगरीवर.
ए ताई, ए अरे थांब ना ताई, फिरू दे. चल चल तुमच्या मागे येता.
झाले की चालू?
हा
चालू आहे ना?
चालू आहे चालू आहे. <laughs>
यांना रस्ता माहित ना बाई. हे बघ, रस्ता इकडून आहे.
इथून डबल जाईल त्याची गाडी. काय ना आमची झाली. थांब जरा, अरे तावा ना पकी
ये ये चप्पल लागली.
नवीन घ्यायचे. अरे पैसा ठेवशील कुठं? आपली गाडी मा बघू, गोल गोल फिरव एक चाकावर.
नाही भाई, वादा नाही हिला तुला. हे गाडी धावाची आहे ना, माझ्या पाठीमागे लय चिखल होऊन.
म्हणलं आपली डबल स्टँडला गाडीला.
तू पाणी उरवशील की?
हा गेर बदल. हात कर हात कर.
थांब थांब, नको टेकू. दे रे, दे जरा.
बस बस, गाडी बंद.
अशी मारू नको तो व्हिडिओ काढतो आता.
मार मार मार
काही ना हो, जे चार लोक बघतात ना रे, चारच लोक बघतात, मारी पण नाही बघत
व्हिडिओ बाप्पा दिसले, बाप्पा जीव द्या माझ्या.
मार मार.
चार कुठे घ्या पाहिजे, चांगलं पाचशे बघायला लागले आले.
ना. ना चारच बघतात, जास्ती ना बघत.
काही ना काही गेलं ना.
दिप्या वन के सबस्क्राईब झाले तरी पण
काय बोलतो,
बघ
चारच लोक बघतात.
चारच जास्ती ना.
डीप मारते ना आपल्या दबल्यावर रेस नाही. ब्रेक काला दाबतो, बिना ब्रेकची ट्रिप.
हा मारून दाखव, मारून
मी विषय कशी मारशील? अरे अशी झोपू डायरेक्ट.
हे आयफोन तुझ्याकडे
दाखव.
मी मी कुठे ब्रेक मारतो?
ना? अरे हे आयफोन तुझ्याकडे ना?
व्हिडिओ काढते झाले
अँड्रॉइड तो आहे ना.
नाही व्हिडिओ काय.
ना उद्वानीपर्यंत तर धावला अशी.
सो गाईज गाडी झालेली आहे बंद.
चला, हे घे.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. भागो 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 भागो.
भागो. काय बोलतो अंक्याचा? ड्रिप मारो ड्रिप. उद्या सगळी कामं असल्या मार लेफ्ट टाक गाडी आतमध्ये. एक एक गाडीचं काम चालू आहे, दुसऱ्या गाडीचा इथं
मी मागाशी काल दोन पंक्चर काढले माझ्या टायराला पुरं
काय अंक्याचा
पंचर एक साथ दोन कामा झालेले आहेत.
पंक्चर.
दुष्काळ आणि तेरावा महिना गाईज याला बोलतो.
पोलीस स्टँडला लाव ना, पोलीस स्टँड ना.
टेढ़ा कर देख रहा मैं
इधर इधर
तो गाईज फायनली पंक्चर भेटले. काय पंक्चर झाले गाडी चालवता
अरे भाई मी काय बघलीच नाही आता. एवढं एकदम छोटासा पंक्चर आहे, त्यांनी एक थोडी थोडी हवा याच्यात.
कळलं बी ना कुठं. हा यो इथं शे दिसतं बघ. गाईज मगाशी सगळ्या गाडी बिड्या चांगल्या गेल्या, पंक्चर ते बी नीट केलं. गाडी <laughs> जरा खराब झाली ती ती पण नीट केली. तर आता बसलो आपली गाडी आणि चालल्यावर. तर दीपेश जी काटे जी, हम किधर जा रहे हैं?
होटल में फुकट का खाना खाने के लिए,
सो गाइस तुम कहाँ पे जा रहे हो संकेत जी?
फुकट का खाना खाने के लिए.
संकेत जी प्रश्न का उत्तर दीजिए.
क्या कर रहे? हमारे दो सौ रुपये पिछले बार के रहे हैं, वो भी हमको पिटाना है.
मैं उसके पान खाऊंगा,
और
हाँ हम पान खाएंगे.
नहीं तो मेरे को तू सौ वाला रियो ले ले.
तो बोले देखो कौन सा है रे मार्केट में?
ये नया वाला आया है, पच्चीस रुपए में डालूंगा और रियो लूंगा.
ये नया दारू है.
आठ टक्के अल्कोहोल वाला.
सो गाइस चालले हॉटेलात, कोण कोण आहे त्या बी दाखव. लेट झालं, चला
लेट झाल्या आमचा मेन माणूस भंकस करतो.
तर चला जाऊ.
अध्यक्ष
सो गाईज गाडी चेंज आणि आता दीपेश दादा काटे आणि ऋतिक the Mhatre the Dare
ताला बघ असला वर गेला एक नंबर.
Hrithik Dare आणि हर्ष पावशे याला जायला आम्ही गाडी चेंज केली. तर आता या गाडी नाव संख्याता वहिनी आणि दिदी त्या गाडीने, भाऊ सुषमाताई सोंटी समाधा आणि बाबू त्या गाडीने, म्हणजे आम्ही आवरी जण आहो. तर चाललो जेवायला, तर चला. आता इथं आले हॉटेलला आणि ऑर्डर ऑर्डर बाकी सगळीकडे बसलं ना बाई. वहिनी वहिनी ए
भाई
फुलीला काय सगळी बसल्या आणि बसल्या ऑर्डर देतात बस.
चौबीस और दूसरा वो मेन कोर्स में बोला है चिकन स्टार पनीर हाफ हंडी हाफ.
सो काही इथं काहीतरी आले. काय आलं रे हो? काय आले?
डबल एक्का तो काय डबल एक्का आला आता. आणि कांदा, कांद्याचा मसाला आणि याच्यात होता लिंबू. हे खाऊन बघा, खाऊ जरा ट्राय करा असा. ट्राय करून बघा, राजभर लागतो तो. काही आता मेन कोर्स आले जेवायला. काय म्हणा माहिती ना, एक स्टार ब्रँड आहे, अंडी आहे आणि कांदा बघा मस्त आहे की भाई.
ना तो टाटातला.
जेवायला आलो शेट.
पैसे आता चार चौका निंडा ते तारक मेहतात नका बघू.
आणि व्हेज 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 घे.
फक्त सुपाऱ्यात नका जाऊ.
काहीच आता जेवलो आणि निघलो, चालू आता घरी.
नव्वद रुपयाच्या तीन दिल्या.
भाई फुल जेवलो पोट भरून. तुझा म्हणणं की
माझा म्हणणं आहे, फुकटचा खायला का भेटता?
फक्त एकच म्हणला, फुकटचा भेटला बस, ते जायचा खायला.
असं नाही का? तुझा म्हणणं काय आता? माझं म्हणणं तर मी घरी हो.
चांगलं आहे तू.
पप्पाचं दुकान आहे होय तशी.
नको का तुमचे चिकनचं दुकान घे.
आमचे ना
गाईज जेवलो आणि चाललो घरी. चला जाऊ.
हेच आमच्या पप्पाचा.
काही झोपा आता, धंदा नाही, मला काम आहेत, उद्या सेकंडला जायचंय.
मला कॉलेजला यायचं, माझा असाइनमेंट लिहायचा होता, माझा झाला पण नाही.
भाई फशीब आहे माझी, माझी फशीब आहे.
अभ्यास, याला अभ्यास करायचा आहे बघ.
शिकून मोठा न्याल पडणार आहे.
माझी काही शिप ना, मी सुका ना. माझी शिप थोड्या दिवसांनी लागणार आहे. तर चला घरी, चला घरी आता. सो गाईज मगाशी घरी आलो आणि आता झोपतो. तर करूया आजची व्लॉग इथंच एंड. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.